कळमणा परिसरात दुचाकी चोरीच्या मालिका वाढत असताना पोलिसांनी एक मोठी कारवाई केली आहे. सराईत गुन्हेगार म्हणून ओळखला जाणारा शाम उर्फ काल्या पुंड अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकला आहे. दोन चोरीच्या दुचाकींसह त्याला ताब्यात घेण्यात आले असून कन्हान पोलीस ठाण्यातील घरफोडी गुन्ह्यातील फरारी आरोपी म्हणून तो हवा असल्याचं स्पष्ट झालं आहे.
शुक्रवार 28 नोव्हेंबर 2025 रोजी कळमना परिसरातील दुचाकी चोरी करणाऱ्या टोळीतील मुख्य आरोपी शाम उर्फ काल्या पुंड याला अखेर पोलिसांनी जेरबंद केले. काही दिवसांपासून परिवारातील दुचाकी चोरीच्या वाढत्या घटनांमुळे पोलिसांची विशेष पथक कामाला लावण्यात आली होती. दरम्यान गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या अचूक माहितीनुसार कळमना रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या मालधक्का रोडवर आरोपी जाणार असल्याचे कळले. त्यानंतर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने सापळा रचला आणि आरोपीला दोन चोरीच्या दुचाक्यांसह अटक करण्यात आली. जप्त करण्यात आलेल्या वाहनांमध्ये दोन हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकली असून त्याची किंमत अंदाजे 85,000 रुपये एवढी आहे. तपासात ही दोन्ही दुचाकी कळमना पोलीस ठाण्यात नोंद असलेल्या चोरीच्या गुन्ह्याशी संबंधित असल्याचे निष्पन्न झाले. याशिवाय आरोपी शाम उर्फ काल्यापुंड हा कन्हान पोलीस ठाण्यातील घरफोडी गुन्ह्यात देखील फरार असल्याचे पोलिसांनी पुष्टी केली आहे. सध्या आरोपीकडून आणखी गुन्ह्यांची तपास सुरू असून त्याने इतर कोणासोबत मिळून या चोरी केल्या का याचा तपास पोलीस घेत आहेत.
कळमना पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही दिवसापासून मोटरसायकल चोरीचे गुन्हे घडत होते. नमूद मोटरसायकलचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी आम्हाला वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रवीण काळे सर यांनी आदेशित केले होते. त्यानुसार आमचे तपास पथकातील अंमलदार प्रमोद कंगाले, विशाल भैसारे, ललित शेंडे, नितीन मिश्रा, अविनाश ग्वालवंशी, अजय गटलेवार असे आम्ही संपूर्ण परिसरामध्ये विविध CCTV फुटेजची पाहणी पडताळणी करत होतो. त्यामध्ये आम्हाला एका फुटेजमध्ये रेकॉर्ड आरोपी श्याम रामाजी पुंड हा मोटरसायकल चोरी करताना दिसून आलेला होता. नमूद आरोपीचा आम्ही शोध घेत होतो. काल दिनांक 27/11/2025 रोजी आम्हाला आमच्या गुप्त बातमीदारांनी माहिती दिली की नमूद आरोपी हा त्याच्याजवळ असलेल्या दोन विना नंबर प्लेटच्या मोटरसायकल रेल्वे माल धक्का, कळमना रेल्वे माल धक्का येथे विक्रीसाठी घेऊन आलेला आहे आणि तो ग्राहक शोधत आहे. नमूदच्या माहितीवरून आम्ही तात्काळ सापळा कारवाई करून आरोपीला ताब्यात घेतले व त्याच्या ताब्यामध्ये दोन मोटरसायकल मिळून आल्या. नमूद आरोपीकडे नमूद गाडीच्या कागदपत्राबाबत विचारपूस केली असता त्यांनी उडवडीची उत्तरे दिले. गाडीच्या अभिलेख पडताळणी केला असता पोलीस स्टेशन कळमना येथे नमूद दोन्ही गाडीबाबत दोन गुन्हे दाखल असल्याचे दिसून आले. नमूद दोन्ही मोटरसायकल आरोपीच्या ताब्यातून जप्त करण्यात आलेले आहे आणि आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. तसेच नमूद आरोपी हा कन्हान पोलीस स्टेशन येथील एका घरफोडीच्या गुन्ह्यात देखील फरार असल्याचे दिसून आलेले आहे. त्याबाबत कन्हान पोलीस स्टेशनला माहिती देण्यात आलेली आहे.
पकडलेल्या आरोपीचे नाव आहे श्याम उर्फ काल्या रामाजी पुंड, वय 30 वर्ष, राहणार महालक्ष्मीनगर, गल्ली नंबर 3, कळमना. नमूद आरोपीच्या ताब्यातून एकूण 2 दुचाकी किंमत 85,000 रुपये जप्त करण्यात आलेले आहे. आरोपी सध्या अटकेत आहे. पुढील तपास चालू आहे. अजून देखील त्याच्याकडनं इतर गुन्हे निष्पन्न होण्याची शक्यता आहे.